पारेषण विरहित सौर कृषी पंप व पारंपरिक पंपाच्या वीज जोडण्या देण्यासाठी सौर उर्जीकरणाची संलग्न योजना राबवून I C I C I बँकेकडून कर्ज घेण्यास आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या स्थानी अध्यक्ष एकनाथ शिंदे हे होते. या निर्णयानुसार योजनेच्या दरवर्षी एक लाख प्रमाणे पाच वर्षात पाच लाख पारेषण विरहित सौर कृषी पंपाचे वितरण महावितरणाद्वारे करण्यात येणार आहे. कृषी वितरण प्रणालीचे बळकटीकरण आणि दक्षता वाढ करण्यात येणार आहे. तसेच कृषी वितरण प्रणालीचे सौर पर ऊर्जीकरण महावितरण कंपनीकडे देण्यास पहिल्या घटकासाठी तेरा हजार चारशे त्र्याण्णव पॉईंट छप्पन कोटी व दुसऱ्या घटकासाठी एक हजार पाचशे पंचेचाळीस पॉईंट पंचवीस कोटी असून एकूण पंधरा हजार एकोणचाळीस कोटी इतक्या प्रकल्पास खर्चास मान्यता देण्यात आलेली. या योजनेसाठी साठ टक्के रक्कम म्हणजेच नऊ हजार दो वीस कोटी इतका निधी एशिया ट्रान्सफर इन्फ्रास्ट्रक्चर बँक यांच्याकडून कर्ज रूपाने घेऊन महावितरण कंपनीस देण्यात येईल. या योजनेअंतर्गत चार हजार आठशे सतरा पॉईंट सत्त्याण्णव कोटी इतका निधी सन दोन हजार चोवीस दोन हजार अठ्ठावीस या वर्षात राज्य शासनाकडून अनुदान स्वरूपात महावितरणास देण्यात येणार आहे. एशिया इन्फ्रास्ट्रक्चर बँक राज्य शासनाने घेतलेल्या कर्जाची व्याजासह परतफेड करून सन दोन हजार एकोणतीस ते दोन हजार त्रेचाळीस या कालावधीत करण्यासाठी अतिरिक्त वीज विक्रीवर व हरित ऊर्जा निधीतून करण्यास मान्यता देण्यात आली. कृषी पंपाच्या वीज वितरण प्रणालीचे सक्षमीकरण करण्यासाठी एन डी बी बँकेकडूनही कर्ज घेण्यात येणार आहे. सौर ऊर्जा दिवसाला शेतकऱ्यांना देण्यासाठी सध्याच्या वीज वितरण प्रणालीचे सक्षमीकरण आणि दक्षता वाढविणे आवश्यक आहे. त्यासाठी Maharashtra Power of Distribution and Infrastructure Programme for Facilitating Solarization and Pumping Agriculture in Connection या योजनेला मान्यता देण्यात आली. यासाठी एकूण अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी कोटी इतका खर्च येणार असून आठ हजार एकशे नऊ कोटी रुपये प्रचलित व्याजदराने एशिया डेव्हलपमेंट बँकेकडून उभारण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या प्रत्येक वर्षामध्ये शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी जोडणी ही निश्चित करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला आता मागेल त्याला सौर पंप मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला थोडीफार वेटिंगवर राहणार आहे तुम्ही. मात्र येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला भरपूर अशा प्रमाणात सौर पंप उपलब्ध होणार आहे, उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला लाईक आणि शेअर आणि करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.